आष्टा नगर परिषदेच्या निवडणुकीनंतर मतदानाच्या टक्क्यात आणि आकडेवारीत वाढ झाल्याचा आरोप करत महाविकास आघाडी आणि शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी आष्टात स्ट्रॉंग रूम बाहेर आंदोलन केलं होतं. दुपारपासून स्ट्रॉंग रूमच्या बाहेर शेकडो कार्यकर्ते हे ठिय्या मारून होते. दोन हजार मतांची तफावत प्रशासनाकडून जाहीर करण्यात आलेल्या आकडेवारीत आल्याचा आरोप करत काँग्रेसच्या ठिकाणी सुरक्षा यंत्रणा देखील कुचकामी असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला होता. या घटनेनंतर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जयंत पाटील देखील घटनास्थळी दाखल झाले होते. त्यानंतर पाटलांनी स्ट्रॉंग रूमची पाहणी करत अधिकाऱ्यांकडून मतांच्या आकडेवारीची माहिती देखील घेतली. यावेळी मतांमध्ये कोणत्याही प्रकारची तफावत झाला नसल्याचं निवडणूक प्रशासनाकडून जयंत पाटलांना सांगण्यात आलं. त्यानंतर पाटलांनी आकडेवारीच्या बाबतीत समाधानी असल्याचं सांगत आंदोलन थांबवत असल्याचं जाहीर केलं. त्याबरोबर निवडणूक आयोगाच्या कारभारावर ताशेरे ओढत मोजणी दरम्यान या आकडेवारीमध्ये तफावत होऊ नये, अन्यथा जनतेचा उद्रेक होईल असं देखील जयंत पाटलांकडून स्पष्ट करण्यात आलं. त्यामुळे सकाळपासून आष्टा शहरात स्ट्रॉंग रूम बाहेर मतदानाच्या टक्केवारीवरून जो आंदोलन आणि गोंधळ सुरू होता तो अखेर थांबला आहे.
तर निवडणूक आयोगाने सुद्धा संकेत दिलेले होते, तरी सुद्धा संभ्रमावस्था निर्माण झाला. याच्या अगोदर त्यांनी काळजी घेणं गरजेचं होतं का नाही? कारण प्रशासनाचे हलगर्जीपणा आहे का असं वाटतं आपल्याला?
हलगर्जीपणा खालच्या स्तरावर झालेला आहे, पण त्यात जे तलाठी आहेत त्यांनी टाईप करताना मिस्टेक केली. त्यांचं म्हणणं आहे की एक्सेल शीटमध्ये फीड करताना वेगळा फॉर्म्युला लावण्यात आला, त्यामुळं ते मत मतदान वाढत गेलं. पण सगळीकडे वाढलेलं नाही, एके ठिकाणी कमी झालेलं आहे. त्यामुळं ते म्हणतायत ते आर्ग्युमेंट किती आम्ही स्वीकारायचं याला मला वाटतं आम्हाला मर्यादा आहेत. पण त्यांचं म्हणणं काही असलं, टायपिंग मिस्टेक असली तरी इथल्या अपर तहसीलदारांनी जी आता आकडेवारी दिलेली आहे ती आम्हाला मतदान झालेल्या संध्याकाळी जी आकडेवारी मिळाली त्याला टॅली होते. म्हणून आता हे आम्ही आंदोलन आमच्या सगळ्या का म्हणजे आमच्या फक्त राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचेच कार्यकर्ते नाही आहेत, इथं अपक्षांना फार चिंता आहे, अपक्ष देखील आलेले आहेत. आणि ज्यांना वाटतंय की शंभर टक्के आपलाच विजय ह्या हेराफेरीत होणार आहे त्यातले कोण आलेले नाही.
एकनाथ शिंदे गट
<laughs> त्यामुळे तुम्ही हा फरक लक्षात घ्यावा असं माझी विनंती आहे. शिंदे सेना आलेत का? एकनाथ शिंदे साहेबांनाही त्यांच्या पक्षातल्या लोकांनाही याच्याबद्दल खात्री वाटत नाही, त्यामुळे तेही आलेले आहेत. त्यामुळं कोणताही पारदर्शीपणाने ही प्रक्रिया पार पाडावी. आम्ही नेहमीच प्रशासनाला सहकार्य करणारे माझे सहकारी आहेत, कोणी आतताईपणा करत नाही. पण आमचे प्रतिनिधी धैर्यशील शिंदे आत गेल्यावर पोलिसांनी त्यांना उचलून बाहेर काढलं. त्यांना जरा गोड बोलून जरा बाहेर काढलं असतं, त्यांचा राग जरा शांत केला असता तर कदाचित पुढचे प्रसंग टळले असते. पण तिथं नियम लावण्याच्यापेक्षा गैरसमज समजावून सांगण्याची गरज होती. आम्ही सम आज म्हणतोय गैरसमज आहे, ज्या दिवशी मतपेट्या उघडतील त्यावेळी आमचा गैरसमज खरा ठरू नये एवढीच परमेश्वराकडे प्रार्थना.
आपण.